सायली, मी आली आहे महाडमधल्या राजेवाडीमधील स्वराज्य निवारा अनाथ आश्रम येथे. मी आली आहे माझ्या भावासोबत, त्याला काही मदत करायची होती म्हणून. आणि ह्या इथे येण्याआधी मी कुठलाही व्हिडिओ काढण्याचा विचार केला नव्हता, पण आतमध्ये जाऊन मी जी भयान परिस्थिती बघितली किंवा जे चित्र बघितलं तर मग मी विचार केला की आपण हा व्हिडिओ बनवूया. का तर यांना आर्थिक मदतीची खूप आवश्यकता आहे आणि हा राजेवाडी फाटा सगळ्यांना माहिती असेल, पण आतमध्ये कोणी आलं नाही. म्हणजे मी इतक्या वर्षात आतमध्ये आले नव्हते. मी माझ्या भावाच्या सांगण्यावरून इथे आले किंवा त्याच्या सोबत इथे आले आणि हे सगळं बघितलं तर मला खूप म्हणजे म्हणजे तुम्हीसुद्धा इथे येऊन बघाल तर तुम्हाला हे दृश्य बघवणार नाही. त्यामुळे मी हा व्हिडिओ काढते आणि जर कोणाची इच्छा असेल, आर्थिकदृष्ट्या कोणी सक्षम असेल तर वर्षातून एकदा, नाहीच जमलं तर वर्षातून एकदा, नाहीतर 6 महिन्यातून एकदा तुम्ही इथे मदत करावी अशी माझी इच्छा आहे. तर ह्याच्या पुढचं दृश्य मी तुम्हाला आतमधून दाखवते, तर ते तुम्ही बघा. आणि आपले जे इथे काम करणारे, जे म्हणजे सेवा करणारे जे काका आहेत त्यांच्याशी सुद्धा मी तुम्हाला ओळख करून देते, ते सुद्धा तुम्हाला एक चांगली ह्याबद्दल माहिती देतील. आणि व्हिडिओच्या शेवटी मी ह्या अनाथाश्रमाचा एक स्कॅनर पाठवते, तर जर इच्छा असेल तर ह्यावर आर्थिकदृष्ट्या मदत करा, नाहीतर मग इथे येऊन तुम्ही तुमच्या जी काही ज्या तुमच्या ऐपतीनुसार तुम्ही इथे येऊन मदत करू शकता.
मदत करू शकतो.
तर चला आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया की आतमधली जी वृद्ध लोकं आहेत त्यांची काय परिस्थिती आहे.
चालू.
हे बघा, ह्या आजी आहेत. इथे आतमध्ये एक लेडीज रूम आहे, तुम्ही बघू शकता. अवस्था खूप बिकट आहे. इथे स्वच्छता पण असायला हवी, पण इथे मी असं ऐकलंय की जी काम करणारी, सेवा करणारी इथे जी लोकं होती त्यांना मानधन व्यवस्थित मिळत नाहीये, त्यामुळे तेही सोडून गेलेले आहेत. ही बघा, ही एक लेडीज रूम आहे.
ताई कुठे राहायला?
आम्ही खरवलीच आहे, खरवलीत हो.
खरवली.
कशा आहात आजी?
खरवली.
या.
नमस्कार.
खरवली जवळ आहे, लांब आहे ना?
जवळच आहे.
जवळ. खरवली.
नाव काय आजी तुमचं?
माझं नाव लीलावती.
लीलावती. आडनाव काय?
कोरबेकर.
कोडवेकर.
कोरबेकर.
कोंडवेकर.
कोरबेकर नाही, कोरबेकर.
बरं, तुमचं काय?
माझं शीतल मधुकर गमरे.
मी खोपोली.
बरं, तुम्ही कुठले?
खोपोली. खोपोलीचे.
मी गाव माझं संगमेश्वर, पण मी राहिले नाही संगमेश्वरला, मी मुंबईलाच होते. त्या मुंबईवरून इथं आले.
बरं, तुम्हाला इथे का सोडलं मुलांनी?
मुलंच नाही झाले, मला सांभाळणारा कोण नाही.
बरं
नवरा जाऊन 4 वर्ष कसे तरी काढले, मग माझ्यानं जमलं नाही, मग असा मी शोध घेतला.
बरं बरं. इथे सगळं व्यवस्थित चालू आहे.
असं माझं हा इथं माहेरचं कोणी नाही, सासरचं बघत नाही.
आजी, तुम्ही इथे कशा आलात? तुमचं नाव काय?
आजी
देवीलाच चांगलं.
तुम्ही इथे कशा आलात?
मी आलो, माझ्या माणसं गेली तिथे.
मुलं
मुलं पण गेली, सगळी गेली.
कोणीच नाही राहिलं?
कोणीच नाही. आहेत कुठं ती पण इथे येत नाही.
नाही येत, बघायला येत नाहीत. मुलं आहेत इथे,
ते आहेत कुठं तरी.
ती तुम्हाला सोडून गेली, इथे सोडून ठेवलं.
हो, याने आणलं.
हा घेऊन आला.
ते अनिकेत सर आहेत का?
नमस्कार सर, आम्ही एक इथे व्हिडिओ काढतोय का तर या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि ते आर्थिकदृष्ट्या मदत करतील. तर थोडीफार माहिती देऊ शकता तुम्ही?
हो, नक्की. सर्वप्रथम तर नमस्कार.
नमस्कार.
माझं नाव अनिकेत तांबे आहे. या निवाऱ्याची जी स्थापना आहे ती मी 7 नोव्हेंबर 2022मध्ये केली होती. याच्या मागचं उद्दिष्ट असं की मी स्वतः MSW student आहे आणि याच्या मागचा उद्दिष्ट म्हणजे तुम्ही बघायला गेलात तर महाराष्ट्र शासनामध्ये कुठेही आपली तरतूद नाही की रस्त्यावरच्या बेगर किंवा भिक्षेकरी यांच्यासाठी कुठेतरी निवारा असणं हे आपल्या महाराष्ट्राचं सर्वात मोठं दुर्दैव आहे. आता जर बघायला गेलात तर इतर वृद्धाश्रम असतील किंवा काही केअर सेंटर असतील की ज्यांच्यामध्ये एका वृद्धाची पूर्ण महिन्याभराची केअर घेण्याची जी ही असते, किंमत असते, ती ऑलमोस्ट 15,000 असेल, 20,000 असेल.
बरोबर.
तुम्ही जे मायमाऊली बघताय याच्यामध्ये काही असे आहेत की ज्यांना आधार नाही आहे, काही भिक्षेकरी आहेत ज्यांना ज्यांची नावं पण आठवत नाही.
हम्म.
असे व्यक्ती असताना यांना सांभाळणारा कोण आहे? तर शासनाकडे ती तरतूद असते, कदाचित भिक्षेकरी रस्त्यावरती दिसले नसते. आज आपल्याकडे पोलादपूरपासून ते रोहापर्यंत असा जो रस्ता आहे पूर्ण भिक्षामुक्त झालेला आहे. म्हणजे एवढ्या पट्ट्यात आपल्याकडे भिक्षेकरी दिसत सुद्धा नाही आहे.
हम्म.
आज जे संकल्प याच्यामध्ये कमीत कमी बघायला तर 2 ते 3 लोक आहेत की ज्यांची फॅमिली आहे आणि इतर लोक आहेत की ज्यांना स्वतःचं नाव सुद्धा आठवत नाही.
हम्म.
असे सुद्धा लोक आहेत की ज्यांना आपण विनामूल्य सांभाळत आहोत. त्यानंतर असं बघायला तर आपल्याला कुठली शासकीय अशी मदत नाही आहे. आपण जे काही ह्यांना सांभाळतो हे लोक मदतीवर सांभाळतो, म्हणजे सोशल मीडिया असेल, इंस्टाग्राम असेल, यूट्यूब असेल यांच्यामार्फत.
हम्म.
शासनाच्या नियमाप्रमाणे 3 वर्ष पूर्ण झालेले असावे. आपल्याला आता 2च वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्याच्यामध्ये आता प्रयत्न आहे की जेवढं लवकरात लवकर शासकीय करता येईल तेवढा आपण प्रयत्न चालूच आहे.
हम्म.
म्हणजे याची आता तुम्ही बघताय तर तिकडे आमची जी बसलेली आहे जी अम्मा आहे, या मी तुम्हाला दाखवतो.
हम्म.
व्हिडिओ चालू आहे का?
लांब आहे.
ही आमची लाडूबाई आहे, म्हणजे अम्मा आहे, जी फर्स्ट मामा वरती बघ सोन्या, फर्स्ट कॅन्डिडेट आहे.
हं, हं, हं.
हिला मी कल्याण स्टेशनवरून आणलं होतं.
हम्म.
कल्याण स्टेशनवरून आणताना तिच्यावरती फक्त ब्लाऊज होता, बाकी पूर्ण ओपन होती.
बापरे!
हातामध्ये पाव चपाती होती, त्या पाव चपातीवरती सुद्धा बुरशी पाजली होती आणि ती बुरशी असलेली चपाती ती खात होती. तर त्याच्यामुळे असं आहे की मी स्वतः जॉबला असताना सेकंड कोचमधून जाताना काही कमेंट ज्या पास झाल्या त्या कुठेतरी चुकीच्या होत्या किंवा मनाला छेदणाऱ्या होत्या की यार आपल्या घरातलं जर कोणी तिथे असता तर कदाचित आपल्याला ते ऐकवलं नसतं किंवा आपण त्यावरती काहीतरी ऑप्शन काढला असता.
हम्म. हम्म.
मग तिला त्याच कंडिशनमधून मार्केटमधून जेमतेम अगदीच पासापुरती पैसे होते, त्याची गाऊन खरेदी केली, गाऊन घातली, घरी घेऊन गेलो. थोडंसं घरच्यांची थोडासा विरोध झाला होता, पण समजूत करून तिला ठेवलं. 15 दिवसात थोडासा बदल दिसला. पुन्हा आणखीन 1-2 लोकं दिसायला लागले. त्याच्यानंतर मग सगळ्यांनाच घरात ठेवणं शक्य नाही. मग थोडीशी माहिती काढली, ही जागा शासकीय आहे पण ही फक्त वृद्धाश्रमला रिझर्व आहे. त्याच्यामुळे मग आपण शासनाच्या मार्फत काही लोकांच्या मदतीने आपण ह्या जागेचा एकत्रितपणा करून ह्या जागेचा ॲग्रीमेंट करून घेतला आणि विनामूल्य भाड्यावरती आपण ही जागा मिळवली.
हम्म.
त्यानंतर मग आपण ही संकल्पना चालू केली. बघायला गेलं तर बाकी आता आमची ही विजयाताई आहे, जिची फॅमिली पूर्ण आहे.
हं.
आता विजयाताईची तुम्ही जर बघताय तर माझ्या इंस्टाग्रामवरती विजयाताईची पूर्ण व्हिडिओ आहे की जिच्यामध्ये आपला जो बदल झालेला आहे, आज ती थोडं 80-90% पूर्ण कव्हर झाली आहे. जिला आम्ही आणलं तर अक्षरशः 4 बाय 1 10 बाय 10ची खोली होती जी पूर्ण बंदिस्त होती. त्या बंदिस्त तिला पॅक केलं होतं आणि छोट्या खिडकीतून लोकं तिला जेवण द्यायचे. म्हणजे इतकी कंडिशन खराब असताना म्हणजे भयानक की तिला इतर काही आठवतच नव्हतं.
बाप
आज ती पूर्ण बरी आहे.
हं.
म्हणजे हा बदल आहे, मेडिटेशन असेल किंवा आपण जो बदल घडवला आहे याच्यामध्ये आपले 16 लोक घरी गेले की जे नॉर्मल ॲबनॉर्मल असताना नॉर्मल झालेलं आहे.
अरे वा.
याच्यामधला बदल आपण मेडिटेशन घेतो 2 तास, व्यायाम असतो, योगा असतो, डेली हेल्दी फूड्स असतात, सेंद्रिय भाज्या असतात, याच्यातून आपण त्यांना एन्व्हायरमेंटल चेंजेस असतात, या गोष्टीतून आपण ह्यांना बाहेर काढतो. ही आमची किशोरी आहे. किशोरी, ही किशोरी आहे, ही महाड बस स्टँडला भेटलेली आहे. आणि महाड बस स्टँडला असल्यानंतर सुरुवातीचा तिचा काल खूपच कठीण होता, पण आता ती इकडे आल्यानंतर ती बरी आहे. है ना किशोरी, बरं वाटतं ना इकडे?
दादा तुम्हाला मानलं पाहिजे हा, खरोखर.
Thank you.
म्हणजे खूप मोठं काम करताय तुम्ही. मग मी इथे आले ॲक्च्युली माझ्या भावामुळे आणि अजिबात व्हिडिओ काढण्याचा आमचा निर्णय माझं यूट्यूब चॅनल आहे, पण फार मी असंच म्हणजे एक माझ्या मेमरी तिथे सेव्ह राहाव्या म्हणून मी सुरू केलं आणि असा विचार केला की हा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकून थोडे का होईना 2-4 लोकांनी जरी मदत केली तरी खूप आहे.
Okay, अगदीच खूप.
म्हणजे
नाही, आपल्यालाही तेच असतं की आपण हे जे सांभाळतोय आत्तापर्यंत, तर ही लोकमदतीवरती चालणारी वस्तू आहे. आता तुम्ही बघायला गेला तर एक अभिमान वाटतो की आपल्यामुळे कोणाच्या तरी चेहऱ्यावरती आनंद आला. आता आजच आपल्याकडे एक डेथ झाली, म्हणजे रात्री 12:30 वाजता डेथ झाली, ज्याचा अंत्यविधी आता आपण 11पर्यंत केला पूर्ण. तर तेही आजोबा अगदी 2 वर्षापूर्वी, ते 98 वर्षाचे आजोबा की ज्यांना चालता सुद्धा येत नव्हतं, अशा कंडिशनने 2 वर्षापूर्वी आपल्याला भेटलेले. 2 वर्ष थोडासा बदल खूप छान झाला, पण वयोमानाप्रमाणे त्यांना रात्री हार्ट अटॅक आला आणि 12:30ला ते ऑफ झाले. त्यांचाही अंत्यविधी अक्षरशः पूर्ण एखाद्या नातेवाईकांपद्धतीने असतो. आणि आपल्यावरती आपल्या इकडे असं की रस्त्यावर तो गेटच्या आतमध्ये येईपर्यंत तो बेघर असतो, पण तो एकदा आतमध्ये आला का तो आमच्या फॅमिलीचा सभासद आहे आणि तो जातानाही आम्ही त्याला बेवारस म्हणून पाठवत नाही, तर त्याला पूर्ण आंघोळ, नवीन कपडे असतील, जाळी असेल, कफन असेल, पूर्ण इव्हन अग्नीसुद्धा मी स्वतः देतो त्याला. म्हणजे तेवढ्या कंडिशनमधून आपण त्यांना पूर्ण पार पाडत असतो.
खूप मोठं काम आहे दादा तुमचं.
सध्या अवस्था म्हणजे आपल्याला डागडुजीची जास्त अत्यंत गरज आहे, कारण तुम्ही बघताय म्हणजे पूर्ण हे जर बघताय हे दरवाजांची ही कंडिशन आहे.
हो, खूप आवश्यकता आहे. रंगरंगोटीची सुद्धा आवश्यकता आहे.
जे बाथरूम आहेत बाथरूमांना दरवाजा नाही आहे. त्याच्यानंतर आता बघताय की आपल्याला हा जो पाईप आहे, आपल्याला बोरवेलमधून असा साधा पाईप टाकलाय, तोच जर आपल्याकडे प्रत्येक वॉशरूमला नळ कनेक्शन असतं तर कदाचित दुर्गंधी नसेल पसरणार. नंतर पाणी 24 तास वापरण्यात येईल. आता त्यानंतर
तरी पण बऱ्यापैकी स्वच्छता इथे ठेवली आहे तुम्ही, म्हणजे वास कुठल्या प्रकारचा येत नाहीये.
हो ताई, आणि ह्याचं श्रेय म्हणजे ताई आणि सकपाळ सर की जे पूर्ण अगदी बारकाईने यांच्यासोबत राहण्याचं सुद्धा अगदी आई वडिलांप्रमाणे सांभाळतात. हा आमचा सोन्या आहे, सगळ्यात मोठं लाजाळूचं झाड आहे. हे नांदरवाडीला मिळाला होता आणि अक्षरशः केसामध्ये पूर्ण आळ्या पडल्या होत्या आणि म्हणजे आळ्यांनीच त्याचं डोकं खाल्लं होतं.
<laughs> बरं. बापरे. बापरे.
माझ्या इन्स्टावरती ते व्हिडिओ आहे, मी स्वतः ते शेविंग करताना, नंतर हेअर्स कट करताना त्यातून आल्या बाहेर पडत होत्या. हे सगळी व्हिडिओ माझ्या इंस्टाग्रामवरती पूर्ण आहे.
बापरे.
हा आमचा आहे, याचं नाव याला स्वतःला आठवत नाही, पण आम्ही त्याला लाडाने डब्ल्यू म्हणतो, कारण त्याला जेव्हा आम्ही ABCD शिकवत होतो ना तेव्हा त्याला फक्त डब्ल्यूच आठवतो, बाकी काय आठवत नाही, म्हणून आम्ही त्याला डब्ल्यू फेमस केलं आहे.
हो का? <laughs>
आणि जेव्हा आणलं होतं रोहा पोलीस स्टेशनने आणलं आहे, तर रेल्वे स्टेशन, रोहा रेल्वे स्टेशनच्या बाहेर 99 डेथ कंडिशनमध्ये पडला होता.
हम्म. बापरे.
डॉक्टरांनी एवढंच सांगितलं की 2 ते 3 तासात डेथ होणार आहे आणि त्याचा अंत्यविधी करण्यासाठी तुम्ही घेऊन जा.
हां. बापरे.
त्या कंडिशनला पोलिसांनी कार्डियक ॲम्ब्युलन्सने इकडे आणून सोडलं.
बापरे.
नंतर मग आम्हाला वाटलं की आम्ही तेव्हाही आम्ही ठरवलं की जोवर जगेल तोवर जगेल, मग डाळीचं पाणी प्यायचं नुसतं असं, नंतर मग पेज, नारळ पाणी असं करून करून त्याला आता आज पूर्ण व्यवस्थित येतो, म्हणजे पुनर्जन्मच म्हणायचा आहे तो.
हम्म. मस्त खरंच.
आमची सगळ्यात मोठी म्हणजे आमची विमलताई. विमलताई नमस्कार कर जरा आपला.
<laughs> नमस्कार.
हा, ही आमची विमलताई आहे.
हां.
विमलताई 2 महिन्यापूर्वी इतकी मनोरुग्ण होती की तिचं लहान बाळ असतानाच तिला घराबाहेर काढलं होतं, की थोडंसं लवकर लग्न झालं, मेंटली डिस्टर्ब झाली होती, त्यात बाळ झालं आणि प्लस नवरा दारू पिणारा निघाला होता, मेंटली थोडीशी डिस्टर्ब झाली.
हो का? बापरे!
तर लहान 6 महिन्याचं बाळ असताना नवऱ्याने बाळ ठेवलं आणि हिला बाहेर काढलं होतं. आणि असं सीन झालं की इकडे येण्याच्या आधीसुद्धा ती ब्लँकेटचं, म्हणजे 2 महिन्यापूर्वीसुद्धा ब्लँकेटचं बाळ, माझ्याकडे व्हिडिओ आहेत इंस्टावरती, सगळ्या व्हिडिओ आहेत की ब्लँकेटचं बाळ करणं, त्याला आंघोळ घालणं, आम्ही जेवण दिलं की ते त्याला भरवणं पूर्ण, किंवा त्या बाळाला दूध पाजणं, म्हणजे ब्लँकेटला दूध पाजत बसणं, इतकं म्हणजे आम्ही स्वतः, मी इतका स्ट्रॉंग आहे या बाबतीमध्ये ना की म्हणजे प्रत्येक गोष्ट की मी ते फेस करू शकतो.
बापरे! बापरे! अंगावर काटा आला. बापरे!
पण हिचे ते कंडिशन होती की मी स्वतः बघून रडायचो की यार नाही, असं आयुष्य कोणालाच नको आहे.
हम्म.
आणि त्याच्यातून तिला मी भरवायचो जेवण, ती जेवायचंही नाही की नाही मला माझ्या बाळाला जेवायचं. मी तिला स्वतः, माझ्या इन्स्टावरती सगळ्या व्हिडिओ आहेत, मी तिला स्वतः भरवायचो की अरे जेव जेव, मग ते स्टोऱ्या सांगत जेवण करणं किंवा काय असं करून करून थोडंसं मेडिटेशन, मग काही मेडिसिन्स, थेरपीज, याच्यातून तिला आता बाहेर काढला, ती पूर्ण हॅप्पी आहे.
हम्म.
फॅमिलीला आम्ही सांगतोय की आता बरी आहे, घेऊन जा, फॅमिली घेऊन जायला तयार नाही, आमच्याशी काही संबंधच नाही या भाषेत आम्हाला क्लिअर कट सांगतो. त्याच्यामुळे तिचं मी भाऊ जिंदाबाद आहे आणि तिने पण ते स्वीकारलं आहे असं, म्हणून ते आनंदाने राहते. काय विमलताई, बरोबर की नाही? त्या दिवशी व्हिडिओ कॉलवरती तू बोलली ना तुझ्या आईला घेऊन जा, काय बोलली आई? आई काय बोलली? रिक्वेस्ट ती स्वतःही करते की मी बरी आहे, मला घरी घेऊन जा, तरी जायला तयार नाही. म्हणजे इतकी माणुसकी कुठं गेली ते कळना की स्वतःच्या लेकराला सुद्धा कोणी ऍक्सेप्ट करू शकत नाही असं.
हम्म.
मला तुम्हाला इकडे दाखवू शकतो.
मग आता किती वर्ष झाली?
आपल्याकडे 2 वर्ष आहेत.
बाळ वगैरे व्यवस्थित आहे? भेटायला देतात तुम्हाला?
आले होते ना इथे त्या दिवशी.
एकदा मुलगा आणि आत्ता मुलगा 19 वर्षाचा आहे, तो जो 6 महिन्याचा बाळ सोडलेला तो आज 19 वर्षाचा आहे.
बापरे!
बापरे.
तो इथे येऊन भेटून गेला. त्याच्या आधी ती बरी होती, तिला शिकायचं होतं म्हणून मी 10वीचा फॉर्म भरला मार्चचा, एक्झाम नियरेस्ट येणार, आणि नेमकं ते बाळ इंस्टाग्रामवरून शोधून इथं आलं, भेटलं आणि बोला घेऊन जातो, नाही गेला म्हणून ती पुन्हा तेवढ्या सदम्यात रिटर्न गेली की मला घेऊन जाणार होतं, नाही गेली.
हम्म. बापरे.
मग त्याला नंतर मग आम्ही शोधण्याचा प्रयत्न केला पण त्यांनी रिस्पॉन्स केलाच नाही. म्हणजे एका दिवसात सुद्धा नाही, त्याने ॲक्सेप्टच नाही केला.
का मग बाळ का घेऊन जात नाही? म्हणजे मुलगा घेऊन का जात नाहीये?
असं येऊन भेटला, छान गप्पा मारला, एकमेकांशी ओळख झाली आणि नंतर घेऊन जा म्हणजे कॅन्सलच केलं की घेऊन नाही जा. मग ती पुन्हा तेवढ्या सदम्यात गेली ना, तर मी ती अजूनही कवर असते.
हम्म.
मग पुन्हा 1 वर्षानंतर, आता 1 वर्ष पुन्हा मला बॅक जाऊन मग तिची आता ती 2 महिने झाली बरी आहे.
हम्म.
अजून पण थोडंसं कधी कधी पटकन एखाद्या काही गोष्ट इन्सिडन्स घडला की ती थोडीशी विचारात झाली का आम्हाला कळतं ही जाणार आहे पुन्हा, मग आम्ही तिला पुन्हा थोडंसं बॅक करण्याचा प्रयत्न करतो.
हम्म. हम्म.
पण आहे बबल्या आला तेव्हा हँडिकॅप होता, आज तो स्वतःच्या पायावरती प्रॉपर उभा आहे. या या
थांबा थांबा थांबा, माझा इंटरव्ह्यू.
नाही तुझा इंटरव्ह्यू नाही.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
<laughs> बोला दादा.
नमस्कार.
नमस्कार.
चल चल आतमध्ये बाहेर.
थांब थांबा.
बरं बरं बोल बोल बोल.
हां थांबा.
बोला बोला.
मी हे सर बोलतात तुझा तू घरी जा. मी बोलतोय, मी कशा जाव, मी तर ठणठणीत बरा आहे,
इथे आनंदी आहात है ना?
मी इथे आनंदी आहे.
त्याचे घरचे त्याला घेऊन जातात पण जातच नाही.
आनंदी आहे. अजिबात नाही जाणार.
इथे एवढं प्रेम मिळतंय तुम्हाला है ना?
हो, प्रेम मिळतो, ताईचा प्रेम मिळतो आमच्या.
बरोबर.
ह्या सुषमाताई आहेत ज्या 4 किलोमीटर पासून चालत येतात, यांचं सगळं अगदी बारकाईने करतात. या नाही
अगदी आमच्या आईसारखे करतात.
हो.
मग आईप्रमाणे करतात.
हा आहे आमचा सनी. सनी आपल्या महाडकडचाच आहे. त्याला त्याचं नाव वगैरे काही आठवत नाही, आम्ही नाव त्याचं लाडाने सनी ठेवले. सनी, तुझा पाय दाखवलो का? जॉब मिळाला होता की बेघर अवस्थेमध्ये मनोरुग्ण असल्यामुळे कळालं नाही, कुत्र्याने चावा घेतला होता, वेळेत उपचार नाही झाले म्हणून अक्षरशः 2-2 इंचाचे किडे पडले होते पायामध्ये.
बापरे.
त्या कंडिशनला इतकं दुर्दैव बेकार आहे ना की हॉस्पिटलच्या गेटवरती पूर्ण झोपलेल्या कंडिशनमध्ये होता, तरी डॉक्टरांनी सुद्धा ट्रीटमेंट केलेली आहे. इतकी बेकार अवस्था आहे आपल्या ह्यांची. शेवटी आम्हाला पोलीस स्टेशनमधून फोन आला की असं असं एक व्यक्ती बेघर अवस्थेत पडलाय. स्वतः नेलं, उचलून हॉस्पिटलमध्ये नेलं, डॉक्टर घ्यायला तयार नव्हते. तर म्हटलं नेऊन द्या की तुमच्या ट्रीटमेंट होणार नाही. शेवटी थोडंसं एज्युकेशनल पॉवर लावली आणि थोडंसं कायद्याची पॉवर लावल्यानंतर मग त्यांनी ट्रीटमेंट चालू केली. पण इन्फेक्शन इतकं होतं की HIV एड्सपेक्षाही डेंजर इन्फेक्शन की हात लावला तर आपल्याला होऊ शकतं.
बापरे.
पण आम्ही परमेश्वरावरती सोडलं की डॉक्टरांनी ड्रेसिंग केली आणि आम्हाला सांगितलं, आम्ही स्वतः इंजेक्शन देत होते, डॉक्टर फॉलो करत होते तसे, स्वतः ड्रेसिंग केली. आज तो पूर्ण कवर आहे. दुर्दैवाने त्यालाही काय नाही झालं आणि आम्हालाही काय नाही झालं. त्याचं इन्फेक्शन होतं ते पूर्ण रिमूव्ह झालं आणि आज एकदम ओके. काय सनी, ही पूर्ण पाय त्याचा म्हणजे कापायला सांगितला होता, पण आम्ही तो कव्हर केला.
आणि हे दादा?
हे थोडीशी आता सिरियस कंडिशनमध्ये आहेत, म्हणजे थोडंसं खाणं वगैरे कमी झालं आहे त्यांचं, एक तर वयाप्रमाणे आणि गरमी जास्त आहे त्याच्यामुळे त्यांना खूप त्रास होतो.
बर.
बॅक ऑफिस सांभाळतात, प्लस जेलची केअरटेकर सांभाळतात आणि इथलं कुठलंही काम असं नाही की MSW student आहेत, प्लस पंचायत समितीमध्ये रिटायर्ड पर्सन आहेत, बँक ऑफ इंडियामध्ये रिटायर्ड पर्सन आहेत आणि एवढं करत असताना सुद्धा एक सेवा व्हावी म्हणून ते त्यांचा वेळ इथे घालवतात आणि अगदी बारकाईने छोट्यातलं म्हणजे कुठलंही काम असेल की ते स्वतःहून करतात. ही आमची काजल.
धन्यवाद काका.
ही हा नाही सांगितलं तर राग येईल ना मोठा. ही आमची काजल आहे.
<laughs> यांनी आम्हाला आल्या आल्या विचारलं की तुम्ही कसे आहात, म्हणजे आम्ही विचारायला हवं तर तेच आम्हाला विचारतात म्हणजे.
काजल पण हा आमचा मायेकडचा, हा ॲक्च्युली कसं आहे की हे आमच्याकडे ओळख असो किंवा नसो, पण आमच्याकडची मायेची माणसं हीच असतात की तुम्हाला आपुलकीने विचारणार की तुम्ही कसे आहात, है ना काजल?
<laughs>
मला मच्छी सगळ्या सगळे घालतात.
हो, हे एकमेव भाऊ आहेत तुमचे, बरोबर ना? काय म्हणता?
मच्छी, चिकन सगळे घालतात.
अरे वा.
सगळं मिळतं खायला.
हे स्वराज्य निवारा वृद्धाश्रम आहे आणि या सगळ्यांना तुम्ही बघू शकता. तर इथले हे अनिकेत दादा आहेत जे इथला स्कॅनर देतील आणि या स्कॅनरवर तुम्ही तुमची जी पण तुमची इच्छा आहे ती तुम्ही त्यांना जेवढी पण आर्थिकदृष्ट्या मदत करू शकता. तर हा स्कॅनर आहे, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि यांना अवश्य मदत करा.
म्हणजे मी खोपोलीत जाते, म्हणजे आमचे नात्याचे खरवलीमध्ये आहे आहे खरवली असं.
हां. हां. त्यांना सांगते मी या भेटायला आजीना.
हो, चालेल चालेल. हा, सांगा.
काळजी घ्या.
हां, बरं. हां, ताई, मला दिसत नाही, काय करणार, डोळे गेले.
काय छाती तब्येत गेली, पोराला इथे टाकल्याने आली.
हम्म.
काय करते, दोन पोरं आहेत. लागलंय. जाऊ नको, बस बस.
हं. जाते आता घरी, बाळ आहे.
हो का? अगं बाई, छान आहे.
हो. हा, लहान आहे.
आलं ते ना.
आहे, आजी सांभाळायला आहे.
हो का? अगं बाई, बरं आहे, छान आहे.
हा. हा, जाते आता, बराच वेळ झाला.
चांगली जा, बाळाला घेऊन ये.
हम्म. हम्म.
बाळाला छान आहे.
हो हो हो.
नाव काय?
हा.
नाव नाव काय ठेवलं?
नाव आहे शुभ्रा. शुभ्रा मुलगी आहे, मुलगी.
शुभ्रा. मुलगी आहे काय?
हो.
छान आहे, बरं आहे.
हा, आशीर्वाद द्या.
हा, आशीर्वाद आशीर्वाद.
हं,
आशीर्वाद.
हं,
बस. आलीस ना तू, काहीतरी काय कर.
हं.
आशीर्वाद आहे. येत जा.
हो हो.
नक्की या. चला येतो.
नक्की.
पोराला घेऊन या.
नमस्कार. हो हो हो.
शुभ्राला घेऊन.
नाव लक्षात आहे शुभम. म्हणतात शुभ्राला घेऊन ये.
शुभ्राला घेऊन या.
शुभ्राला घेऊन येतो.
मला दाखवा ना मला.
हो हो हो.
मला दाखवा.
हा व्हिडिओ दाखवते, व्हिडिओ. शुभ्राला व्हिडिओ दाखवते. हं.
हा ताई, डोळ्याचं पाणी येतं. काय करणार? येत जा ताई.
मी आता सांगता करत आहे आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते की ह्या व्हिडिओमार्फत तुम्हाला जर इच्छा असेल मदत करण्याची तर इथे तुम्ही नक्की या. सहानुभूती म्हणून अजिबात येऊ नका, तुमचं मानवतेचं कर्तव्य म्हणून या, कारण सहानुभूती यांना नको आहे, कारण हे सगळे खूप आनंदात आहेत. अनिकेत दादा आहेत ज्यांची खूप काळजी घेतात, अगदी ह्यांना सणावाराला बांगड्या भरण्यापासनं, ह्यांचे केस वाढले तर केस दाढी करण्यापासनं, भरवण्यापासनं ह्यांना पुरेपूर यांची मदत आहे. पण आर्थिकदृष्ट्या थोडीफार ह्यांना खूप आवश्यकता आहे, म्हणून तुम्ही या सहानुभूती म्हणून नाही तर तुम्हाला तुमचं कर्तव्य म्हणून तुम्ही इथे नक्की भेट द्या आणि फूल ना फुलाची पाकळी ह्यांना जरूर मदत करा. असे असे ना तसे आपण हॉटेलमध्ये किंवा शॉपिंगसाठी हजारो पैसे खर्च करतो. एक ड्रेस कमी घ्यायचा किंवा एक साडी कमी घ्यायची आणि ह्यांना
मला असं पाहिजे.
असा टॉप पाहिजे, मी आणून देईन. हा, तर ह्यांना नक्की मदत करा तुम्ही. आणि आता मी सुद्धा वर्षातून एकदा मी इथे येते किंवा 6 महिन्यातून एकदा इथे मी येते, तर मी इथे जरूर एक भेट देणार आहे माझ्या भावासोबत किंवा जे कोणी घरातले असतील त्यांच्यासोबत. तर माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही इथे या आणि ह्यांना फक्त भेटा. ह्यांना मायेचे शब्द हवेत यांना. म्हणजे ह्या तर येत ना, मला म्हणतात की मला तुझ्यासोबत एक फोटो काढायचा आहे आणि इतक्या आनंदी झाल्या. मला म्हणतात मला असा टॉप हवा आहे, मी नक्की तुम्हाला आणून देईन असा टॉप.
मी आई बरोबर गाणं बोलले.
हां, बोला बोला.
आई कुठे गेली मला एक आई कुठे.
गेली.
त्यांना अश्रू आलेत, त्यांना अश्रू आलेत त्यांना.
यांना सहा सहा बहिणी आहेत, आई वडील नाही आहेत, पण बहिणी सहा आहेत, पण एकही भेटायला येत नाहीये. हे दादा आपल्याला ना जीवन म्हणजे काय हे सांगतायत.
जीवन म्हणजे काय असतो, इथे येऊन जगायचं असतं. 2 दिवस राहा इथे, मग तुम्हाला कळेल आमचं जीवन कसं असतं.
बरोबर.
खरं आहे.
जीवन म्हणजे एन्जॉयमेंट, शॉपिंग, इकडे तिकडे फिरणं.
लाईफ म्हणजे हेच असते. एन्जॉय.
एक दिवस इथे फक्त एक तासाकरता या जीवन म्हणजे काय असतं हे आज मला समजलंय.
हां हां.
बाय बाय सगळ्यांना, भेटूयात परत.
बाय, काळजी घ्या.
बाय.
आम्ही येऊ नक्की परत एकदा.
नक्की या. उन्हाळा बघतो.
हो हो.